सर, आज Avkarika या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे, तर आम्हाला तुमचं इंट्रोडक्शन द्या, तुम्ही काय काम केलेलं आहे या चित्रपटामध्ये?
नमस्कार, मी करण तांदळे, मी या चित्रपटाचा डिओपी आहे आणि माझे मित्र रहेमान पठाण या चित्रपटाचे असोसिएट डायरेक्टर आहेत.
तर चॅलेंजेस काय होते? डीओपीला खूप गोष्टी अशा असतात की तो न सांगता व्यक्त होतो. फक्त कचऱ्याचा ढीग दाखवलेला आहे तुम्ही स्टार्टिंग ट्रेलरमध्ये आणि ते भरपूर काही सांगून जातं. तो फर्स्ट सीन आहे ट्रेलरचा, तो टॉप अँगल घेतलेला आहे, तो बरंच काही सांगून जातो शहरांबद्दल, कचऱ्याबद्दल आणि ओव्हरऑल चित्रपट पुढे काय दाखवणार आहे किंवा ट्रेलर पुढे काय दाखवणार आहे याच्याबद्दल. तर हे शूट करताना हा पहिला एक्सपिरियन्स आहे का असा तुमचा की बाबा असं काहीतरी तुम्ही शूट करताय, आणि हे शूट करताना हे माध्यम कसं उपयोगी पडतंय तुम्हाला?
खरं सांगायचं तर मी एक छायाचित्रकार आहे आणि माझी बोलण्याची भाषा किंवा माझं बोलण्याचं माध्यम एक कॅमेरा असतो आणि ते मला वाटतं मी व्यक्त झालेलं आहे, ते ट्रेलरच्या स्वरूपात तुम्हाला दिसलंय. पण जे पण करताना आता बेसिकली प्रत्येक सिनेमा मी जेव्हा करतो की कधी कमर्शियल सिनेमामध्ये आर्ट फिल्म असतो, कॉमेडी फिल्म असतो, ड्रामा फिल्म असतो, वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट असतात. पण हा एक असा सब्जेक्ट होता, एक वास्तविक सब्जेक्ट होता. या सब्जेक्टला खूप मला असं कॉम्प्लिकेटेड नव्हतं करायचं. त्याच्यामधला तो साधेपणा, त्याच्या त्या व्यक्तिरेखा, त्यातला तो मर्म, कथेचा तो जिवंतपणा ठेवण्यासाठी ती लाईटची थिअरी आणि ते टेक्निक घेण्याचं शूट करण्याचं टेक्निक वगैरे मला ते इतकं सहज आणि सोपं ठेवायचं होतं की जे प्रेक्षकांशी कनेक्ट होईल. आणि मी त्यापरीने खूप सारे प्रयत्न केले, जसे की मग माझे खूप सारे कलिग्स आहेत, जसे की कॉस्ट्युम डिझायनर असतील, मेकअप आर्टिस्ट असतील, आर्ट डायरेक्टर असतील, आमचे डायरेक्टर असतील, प्रोडक्शन टीम असेल, सर्व असोसिएट डायरेक्टर असतील, या सर्वांना एकत्र घेऊन आम्ही तो त्या कथेचा मर्म कसा जिवंत राहील आणि त्याला कुठलीही असे असं त्याच्यामध्ये असे अवास्तविकपणा वाटेल असं न करण्याचा प्रयत्न करून आम्ही ते वास्तविकपणे मांडण्याचा तो प्रयत्न केला. तर त्यासाठी आम्ही तो साहजिक आम्ही टेक्नॉलॉजीचा आधार घेतलेला आहे, कॅमेरा माध्यमातून, लाईट माध्यमातून, पण तो तेवढाच तुम्हाला जिवंतपणे पाहायला मिळेल. एक सिनेमॅटोग्राफर म्हणून चॅलेंजेस तर येतच असतात, पण ते टॅकल करणं पण आमचं तेच ॲक्च्युली आमचं ते स्किल असताना आम्ही ते टॅकल करून आम्ही पुढे जात असतो. तर हा एक प्रवास चालू झाला होता आणि तो पूर्ण झालेला आहे आणि त्याचा आम्हाला एक आनंद आहे की आता ते सिनेमाच्या स्वरूपात तुमच्या प्रेक्षकांसमोर येतोय आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसाद मिळावा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचावा ही आमची अपेक्षा आहे.
एक असोसिएट डायरेक्टर म्हणून सर काय चॅलेंजेस असतात जेव्हा तुम्ही लाईव्ह लोकेशन्सवर शूट करता? कारण की असं नाही की बाबा काहीतरी प्रोडक्शन करायचं आहे आणि जेव्हा रिअल लाईफ शूट करायचं असतं आणि रिअल लाईफ सामाजिक विषय असतो तेव्हा चॅलेंजेस काय येतात हे करताना?
चॅलेंजेस म्हणायचं तर लिहिताना माणूस फक्त मनात काय येतं ते लिहितो आणि ते शूट करताना मात्र तसं करता येत नाही, कारण ते कॅमेऱ्यात कसं करायचं ते चॅलेंजेस खरं असतं मोठं. आणि या सिनेमाला असे बरेच खूप चॅलेंज आले, कारण मला रिअल लोकेशनला रिअल शूट करायचं होतं आणि हाच या सिनेमाचा USP असं मला वाटतं. आणि आपण सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर सिनेमा स्वच्छता, Avkarika असं खूप काय ऐकलं जातंय, बोललं जातंय, पण माझा पर्स्पेक्टिव्ह असा आहे या सिनेमा बाबतीत की सिनेमा हा फक्त स्वच्छता किंवा यावर नसून इंटरनल कॉम्प्लीट असा आहे त्याचा की कचऱ्याची स्वच्छता नाही आहे, तर तुमच्या मनाची स्वच्छता काय आहे की नाही निर्मळ मन काय करणे साबण तुकोबाराय सांगून गेलेत.
बरोबर.
तसं जर फक्त कचरा साफ केल्याने स्वच्छता होणार नाही, तुमच्या मनातील जळमट जोपर्यंत बाहेर जाणार नाही तोपर्यंत आपण सर्वांगीण विकास होणार नाही, स्वच्छता होणार नाही.
बरोबर.
हा या सिनेमाचा आर्ट ऑफ the सिनेमा आपण ज्याला म्हणतो, हा तो सिनेमाचा थॉट आहे.
मूळ मुद्दा आहे.
आणि सिनेमा 1 तारखेला रिलीज होतोय, तर तुम्ही सर्वांनी लवकर म्हणजे जाऊन सगळ्यांनी पाहावा, याचा खूप जास्त आनंद आहे. धन्यवाद.
सामाजिक विषय जेव्हा आपण घेतो नाही का एखादा, तो आपल्याला काहीतरी सधन करून जातो विचारांनी.
बरोबर.
हा सिनेमा करताना तुम्ही एक गोष्ट शिकलात आणि ती तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील, अशी कोणती गोष्ट आहे?
हा, म्हणजे एक अशी गोष्ट असते की आपण कुठेही रस्त्याने चालताना सडनली स्पाईट थुकतो किंवा काय आलं थुकून फेकून देतो समजा. तर आता मी असं म्हणणार नाही की 100% चेंज झालंय ते, पण पहिल्यांदा विचार येतो.
बरोबर.
हा विचार येणे म्हणजे मला असं वाटतं की ती सिनेमाचं काहीतरी एक काहीतरी चेंज आपण ज्याला सुरुवात म्हणू आपण म्हणतो.
बरोबर.
कुठलंही बंड बंड होत नसतं, त्याला क्रांती आणि उत्क्रांती मधला जो काय फरक असतो तो तो हा आहे.
सर तुम्हालाही.
खरं सांगायचं तर हा चित्रपट करताना बदल असा आहे की नेहमी असं बोललं जातं की एक छोटं चिप्सचं जर पाकिट आपण रोडवर टाकलं किंवा आजूबाजूला टाकलं तर आपण बऱ्याच वेळा विचार करतो की यार मी एकट्याने टाकले काय होणार आहे, पण असे हजारो जेव्हा विचार एकत्र येतात तर त्याचा एक ढिगारा कसा तयार होतो.
बरोबर.
आणि हा जो मॅसेज होता म्हणजे जसं की आपण बोलतो की आपण एकट्याचा विचार जो होता तो एक स्किप होण्याचा प्रयत्न कुठेतरी झाला आणि तो ऑलमोस्ट स्किप झाला माझ्याकडून. तर माझ्या बाबतीत तर ते मी म्हणेल की तो एक जो नॅरो थॉट होता की मी केल्याने काय होणार आहे, तर हा थॉट माझा स्किप झालेला आहे आणि तो आता सगळ्यांसाठी आम्ही अवकारिक स्वरूपात पण आम्ही तोच मांडतो आणि तो प्रत्येकामध्ये बदल नक्की जाणवावा असा आमचा.
तुम्ही दोघे आहात एकत्र आणि मला एक स्पेसिफिकली सीन आठवतोय ट्रेलर मधला, ज्यात एका माणसाला बाहेर काढला जात आहे गटारातून आणि तो पूर्ण माखलेला आहे.
बरोबर. हां,
तो सीन मला जरा प्लीज एक्सप्लेन करा, तुम्ही जेव्हा शूट करत होता तेव्हा काय काय घडत होतं?
ॲक्च्युली तो सीन करणं, तो सीन एक मॉन्टाज पार्ट होता आणि तो सीन अचानक डायरेक्टर सरांनी आम्हाला सांगितलं की जे आहे गटर आहे, मोठं गटर आहे आणि त्यामध्ये एक व्यक्ती गुदमरून मरतो आणि त्याला बाहेर काढलं जातं, हा आपला सीन आहे. आता तो सीन करताना त्यांचं म्हणणं होतं की तो शॉट जो आहे तो खाली बॉटमनी शॉट लागला पाहिजे, ज्याच्यावर तुम्हाला तो कॅरेक्टर वरती उचलताना दाखवायचा होता.
ओके.
तर याच्यासाठी आम्हाला खूप सारा कॉम्प्लिकेटेड विषय होता. जो गटारातून बाहेर येतो तो तर शॉट रिअल आहे, जो क्लोज शॉट लागतो तो रिअल आहे, पण जो त्याला लो अँगल लावायचा होता त्यावेळेस आम्ही काही कॉम्प्लिकेटेड आर्टिफिशियल गोष्टी क्रिएट केल्या, एक आर्टिफिशियल गटर तयार केलं आणि त्याच्यातून आम्ही तो बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतं, पण ते शेवटी एक टेक्निशियन म्हणून ते टॅकल करणं तेवढंच इझी पण होतं.
ट्रेलर मधून तुमच्या दोघांची कार्य खूप दिसत आहेत. आम्हाला नक्की आशा आहे की तुमच्या दोघांचे कार्य या चित्रपटातून जे केलेलं आहे ते चित्रपट लोक बघून नक्कीच प्रोत्साहन देतील त्याला.
Thank you, thank you sir.
Thank you आणि खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you.
All the best.